आयुर्वेदात लसणाला एक महत्त्वाची औषधी मानलं जातं. अशात जर तुम्ही लसूण आणि तुपाचं एकत्र सेवन कराल तर त्याचे फायदे दुप्पट होतात. भारतीय किचनमध्ये लसणाचा वापर वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केला जातो. लसणाने पदार्थांची टेस्ट तर वाढतेच, सोबतच त्याचे आरोग्याला देखील अनेक फायदे मिळतात. आरोग्यासंबंधी अनेक गंभीर समस्या दूर करण्यात लसूण महत्त्वाची भूमिका बजावतो. आयुर्वेदातही लसणाला एक महत्त्वाची औषधी मानले जातं. अशात जर तुम्ही लसूण आणि तुपाचं एकत्र सेवन कराल तर याचे फायदे दुप्पट होतात. लसणाचा वापर औषधी म्हणूनही खूप आधीपासून केला जातो. यामध्ये ॲसिलिन नावाचं तत्व असतं, ज्यात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुण असतात. त्यासोबतच लसणामध्ये vitamin C, vitamin B six, manganese, selenium, calcium, iron आणि फॉस्फरस, त्यासोबतच फायबर देखील आढळतं. लसणाचं सेवन तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. कच्चा किंवा भाजून देखील खाऊ शकता. पण अनेकांना हे माहीत नाही की लसूण जर तुपात भाजून खाल्ला तर अनेक गंभीर समस्या दूर करण्यास आपल्याला मदत मिळू शकते. तूप आणि लसणाचं कसं कराल सेवन? आयुर्वेदात तर तूप आणि लसणाच्या एकत्र सेवनाला खूप जास्त महत्त्व आहे. याचं सेवन करण्यासाठी रात्री लसूण सोलून ठेवा आणि सकाळी तुपात फ्राय करून याचं सेवन करा. तुपात फ्राय केल्यावर याची टेस्ट आणि गुणधर्म दोन्ही बदलतात. तर चला जाणून घेऊ यांचं एकत्र सेवन केल्याने काय काय फायदे मिळतात. फायदा क्रमांक एक, स्ट्रोकचा धोका कमी होतो. लसूण तुपात फ्राय करून सेवन केल्याने ब्रेन स्ट्रोकचा धोका कमी केला जाऊ शकतो. त्यासोबतच याने ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास देखील मदत मिळते. इम्युनिटी बूस्ट होते. जे लोक नेहमीच आजारी पडतात किंवा त्यांना सतत सर्दी खोकला होत असेल, त्यांची इम्युनिटी कमजोर असते. अशा त्यांची इम्युनिटी कमजोर आहे त्यांनी रोज तुपात फ्राय केलेल्या लसणाचं सेवन केलं पाहिजे. याने इम्युनिटी बूस्ट होते. ॲटो इम्युन डिसीजपासून बचाव. लसूण तुपात फ्राय करून खाल्ल्यास ॲटो इम्युन डिसीज जसे की संधिवात, ल्युपस, मल्टिपल स्क्लेरोसिस आणि क्रॉनिक सूज समस्यापासून आपला बचाव केला जाऊ शकतो. Body detox. लसणामध्ये असे अनेक पोष पोषक तत्व आहेत जसे की ॲसिलिन आणि सॅपॉनिन, जे अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्माने भरपूर असतात. तर या तत्वांमुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघण्यास मदत होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये लसणाचे भरपूर असे फायदे माहीत झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या आहारामध्ये लसणाचा समावेश सुरू करा आणि बॉडीला अनेक प्रकारच्या रोगांपासून दूर ठेवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.